शेतकऱ्यासाठी आत्ताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज समोर आलेली आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आता 12 तासाच्या आत पीक विमा आता वाटप करा असे मुख्यमंत्र्यांनी बघा कृषी विभागांना आता ऑर्डर दिलेली आहे. कारण की शेतकरी मित्रांनो बघा, या 16 जिल्ह्यात सर्वांनाच आज पीक विमा 100% जमा होणार आहे. शेतकरी मित्रांनो, हे 16 जिल्हे कोणते आहे? या 16 जिल्ह्यात जर तुमचा जिल्हा असेल तर तुम्हाला 12 तासाच्या आत 100% पीक विमा जमा होणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आत्ताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज समोर आलेली आहे. शेतकरी मित्रांनो बघा, आज पीक विम्याचे 13,000 रुपये या 12 तासाच्या आत तुम्हाला आता मिळणार आहे. बघा, डायरेक्ट मुख्यमंत्र्यांनी ही ऑर्डर दिलेली आहे आणि त्यामुळे मुख्यमंत्र्याच्या शब्द कृषी विभागांना ऐकावेच लागणार आहे. कारण की बघा, फक्त पुढील 12 तासाच्या आत यामध्ये तुमच्या खात्यावरती या 16 जिल्ह्यामध्ये 13,000 रुपये हेक्टरी पीक विमा आता जमा होणार आहे. सोशल मीडियावर अनेक व्हिडिओ येऊ लागलेले होते की बघा, यामध्ये शेतकऱ्यांना सांगितले जात होते की बघा, पीक विमा आज येणार, उद्या येणार, अशा प्रकारच्या अनेक बातम्या पसरू लागल्या होत्या. यावरती मुख्यमंत्र्यांनी आता स्पष्टीकरण दिले आहे की पीक विमा कधी तर एकदाच वाटप करण्यात येणार आहे. बघा, त्यामुळे जे शेतकरी पीक विमाची वाट बघत होते आणि ज्यांना दुसऱ्या टप्प्यामध्ये पीक विमा मिळाला नसेल, बघा पीक विमाचा वाटप करून टाका असेही बघा असे शेतकरी मित्रांनो कृषी विभागाने असे मुख्यमंत्र्यांना आता ऑर्डर दिली आहे. त्यामुळे आता कसलीच परिस्थिती असो, या 16 जिल्ह्यामध्ये पीक विमा 12 तासाच्या आत मध्ये जमा या ठिकाणी करण्यात येणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, पीक विमाचा पहिला टप्पा शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये मिळाला आहे. आजपासून पीक विमाचा दुसरा टप्पा हा शेतकऱ्याच्या बँक खात्यात जमा होणार आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा, असे मुख्यमंत्री साहेबांनी कृषी अधिकाऱ्यांना या ठिकाणी कृषी खात्याला त्या ठिकाणी आदेश दिलेले आहेत. बघा, त्यामुळे पीक विमाचा दुसरा टप्पा सुरू करा या ठिकाणी करण्यात आलेले आहे. म्हणजेच की बघा, पीक विमा वाटप आजपासून सुरू करण्यात आलेला आहे. काही शेतकऱ्यांना या ठिकाणी आता हेक्टरी 13,000 रुपये शेतकऱ्यांना या ठिकाणी, काही शेतकऱ्यांना बघा ते 23,000 रुपये आणि अशा वेगवेगळ्या, तर काही शेतकऱ्यांना बघा 40,000 रुपये देखील या पीक विमाचे मिळणार आहे. कारण ते ज्यांचे जास्त नुकसान झाले आहे, सरकारच्या माध्यमातून आता या 16 जिल्ह्यामध्ये पीक विमा आजपासून त्या ठिकाणी जमा होणार आहे. आताची सर्वात मोठी बातमी समोर आलेली आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आता जिल्ह्याची व गावाची नवे बघा शेतकरी मित्रांनो, आता जिल्ह्याचे व गावाचे नावे तुम्हाला लगेच या ठिकाणी आता बघायचं आहे. राज्यातील 20 लाख शेतकऱ्यांसाठी बघा मोठी आनंदाची बातमी आहे की आता बघा 75% पीक विमा येत्या 12 तासाच्या आतमध्ये तुमच्या खात्यामध्ये या ठिकाणी आता जमा करण्यात येणार असल्याची मोठी माहिती कृषी मंत्री दत्ताभाऊ भरणे यांनी आज दिलेली आहे. शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये सरसकट पीक विमा वितरित करा. या ठिकाणी बघा, राज्य सरकारकडून 75% अग्रणी पीक विमा या ठिकाणी आता मंजूर करण्यात आला आहे.
ज्यामुळे शेतकऱ्यांना बघा शेतकरी मित्रांनो, अर्थात सोन्याचा दिवस आज उगवलेला आहे. अनेक आता दिवसापासून शेतकरी पीक विम्याची शेतकरी त्या ठिकाणी वाट पाहत होते, त्यांना दिलासादायक बातमी आज या ठिकाणी मिळाली आहे. मुख्यमंत्र्यांच्या आदेशानंतर तातडीने अंमलबजावणी देखील या ठिकाणी आता सुरू करण्यात आलेली आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आता यापूर्वी शेतकऱ्यांना फक्त 5,000 7,000 फक्त एवढीच पीक विमा मिळत होता, परंतु राज्य सरकारच्या माध्यमातून आता महाराष्ट्रातील टोटल 20 लाख शेतकऱ्यांना आता असं सांगण्यात आलेलं आहे की पीक विमा जे केंद्राचा आहे तर ते केंद्र सरकारचा पीक विमा आहे, त्यामुळे 22 पासून ते 25 पर्यंत थकीत पीक विमा आता तुम्हाला वाटप म्हणजेच की बघा करण्यात येते. त्यामुळे शेतकरी मित्रांनो लक्षात बघा, बघा 4 दिवसाच्या आत बघा पाठीमागे जो पीक विमा पहिला टप्पा शेतकऱ्यांना मिळाला आहे तर तो अगदी त्यांच्या पिकानुसार काहींना 13,000 रुपये पीक विमा मिळाला तर काही शेतकऱ्यांना 23,000 रुपये पीक विमा मिळाला. असा बघा आता पहिला टप्पा या ठिकाणी शेतकऱ्यांना मिळाला आहे आणि आता दुसरा टप्पा त्या ठिकाणी पीक विमाचा कधी वाटप होईल यांची शेतकरी बघा शेतकरी आता वाट बघत होते. बघा काल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि बघा प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या झालेल्या बैठकीमध्ये एक मोठा निर्णय शेतकऱ्यासाठी या ठिकाणी आता घेण्यात आलेला आहे. त्यानुसार पीक विमाचा दुसरा टप्पा वाटप करण्याचा आदेश डायरेक्ट प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कालच बघा दिले होते. त्याचप्रमाणे आज कृषी खात्यातील बघा शेतकरी मित्रांनो खात्यातील मुख्यमंत्री साहेबांनी आदेश या ठिकाणी डायरेक्ट आता देऊन टाकलेले आहेत. त्यामुळे पीक विमा आता थट्टे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आज 16 जिल्ह्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. मुख्यमंत्र्यांनी देवेंद्र फडणवीस साहेबांना कोणकोणत्या 16 जिल्ह्यात तात्कालीन आदेश दिला आहे नक्कीच बघा. आता बघा या ठिकाणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी आजचे पीक विमाचे 13,000 रुपये आणि बघा 12 तासात मिळणार असे त्या ठिकाणी सांगण्यात आलेले आहे. बघा शेतकरी मित्रांनो, पीक विमाचा वाटप करा असे आजच त्या ठिकाणी आदेश दिलेले आहेत. त्यामुळे शेतकरी बांधवांसाठी आजचा दिवस सोन्याचा दिवस उजळलेला आहे. शेतकरी मित्रांनो, 75% अग्रणी पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे. बघा या 16 जिल्ह्याच्या देखील यादी देखील सरकारच्या माध्यमातून आता जाहीर करण्यात आलेली आहे. शेतकरी बांधवांसाठी आता सर्वात मोठी खुशखबर आली. आता बघा आता 75% अग्रणी पीक विमा थट्टे शेतकऱ्यांच्या खात्यात आता आज जमा होणार आहे. आज मोठा निर्णय राज्य सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी आता घेण्यात आलेला आहे. बघा शेतकरी मित्रांनो, सरकारमार्फत या 16 जिल्ह्याची यादी सुद्धा प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. जर यादीमध्ये तुमचा जिल्ह्याचे नाव असेल तर तुम्हाला सुद्धा 100% पीक विमा आज मिळणार आहे. आज या 16 जिल्ह्याची यादी प्रसिद्ध करण्यात आलेली असून उर्वरित जिल्ह्याची पुढील आठवड्यामध्ये पीक विमा मिळणार असे त्या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आलेले आहे. बघा शेतकरी मित्रांनो, विशेष म्हणजे मदतीचे काही भाग काही शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पहिल्या टप्प्यात सुद्धा या ठिकाणी 4 दिवसाच्या पाठीमागे जमा सुद्धा झालेले आहे. आता बघा शेतकरी मित्रांनो, काही शेतकऱ्यांना दिलासा मिळालेला आता पहिल्या टप्प्यात मिळाला. आता बघा उर्वरित त्या ठिकाणी 16 जिल्ह्यामध्ये आता शेतकऱ्यांना आज या ठिकाणी पीक विमा सोडण्यात येणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, तुमच्या बँक खात्यामध्ये वितरित करण्यात येणार आहे. म्हणजेच की तुम्हाला आता उर्वरित 12 तासाच्या आतमध्ये तुमच्या बँक खात्यावरती शेतकरी मित्रांनो सरकारकडून आता हा लाभ सोडला जाणार आहे. परंतु या ठिकाणी तुम्हाला जिल्ह्याची यादीसुद्धा पाहणे अत्यंत महत्त्वाचे आहे. जर बघा जिल्ह्याची यादी बघितली नसेल तर तुम्हाला हप्ता मिळणार नाही, कारण की शेतकरी मित्रांनो तुम्हाला जाणून घेणे खूप बंधनकारक राहणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, गरजेचे आहे. आता शेतकरी बांधवांना आता पीक विमा नुकसान भरपाई स्वरूप काय आहे की बघा हवामान बदलतामुळे म्हणजेच की बघा पाऊस कमी पडणे असेल, पाऊस जास्त पडणे असेल, वादळी जास्त असेल, आता ज्या ज्या शेतकऱ्यांचे बघा नुकसान झाले त्या सर्व शेतकऱ्यांना आता मदत गेल्या काही वर्षामध्ये हवामान बदलण्याच्या परिणामामुळे शेतकऱ्यांना मोठे आर्थिक संकटाचा सामना त्या ठिकाणी करावा लागला होता. आता शेतकरी मित्रांनो बघा 2022, 2023, 2024 यामध्ये करावा लागला होता आणि 2025च्या मे महिन्यामध्ये तर बघा बघितलं तर आहे बघा आत्ताच भरपूर पाऊस त्या ठिकाणी जोरदार झालेला होता. शेती पिकाचे यावर्षी सुद्धा नुकसान झाले. त्यामुळे या संकटाचे पार्श्वभूमीवर केंद्र सरकारने घेतलेले अत्यंत महत्त्वाचा हा निर्णय बघा ठरणार आहे. बघा त्यामुळे नेमके तुम्हाला आता किती एकरनुसार तुमचा किती पैसे त्या ठिकाणी मिळणार आहेत बघा ते पण आपण या ठिकाणी लगेच पाहून घेऊयात. शेतकरी मित्रांनो, 75% अग्रणी पीक विमा या योजनांतर्गत आता त्या ठिकाणी पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती बघा सरसकट हेक्टरी 13,000 रुपये आता तुमच्या खात्यामध्ये सोडले जाणार आहेत. आताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज झालेली आहे. बघा शेतकरी मित्रांनो, तर काही शेतकऱ्यांना आता जास्त नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना आता 23,000 रुपये देखील या ठिकाणी पीक विमा हेक्टरी सोडले जाणार असल्याची सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं आहे. बघा महाराष्ट्रातील सर्वच विभागामध्ये नुकसान भरपाई वाटप सुरू त्या ठिकाणी होणार आहे. म्हणजेच की शेतकरी मित्रांनो, जेवढे काही आता बघा महाराष्ट्रातील महत्त्वाच्या या ठिकाणी विभाग आहेत म्हणजेच की बघा तर आता सर्वच विभागामध्ये या ठिकाणी नुकसान भरपाई पीक विमा या ठिकाणी मिळणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, 16 जिल्ह्याची यादी आता कोणती आहे तुम्हाला लगेच सांगणार आहे. बघा लक्षपूर्वक बघा, विभागानुसार मदतीचे नियोजन प्रत्येक विभागातील शेतकऱ्यांना विशेष गरज लक्षात घेऊन मदतीचे नियोजन या ठिकाणी आता बघा शेतकरी मित्रांनो आता करण्यात आलेले आहे. आता आपण या ठिकाणी जिल्ह्याची यादी पाहून घेऊया. पहिली विभाग बघा शेतकरी मित्रांनो, पहिला विभाग आहे शेतकरी मित्रांनो आता म्हणजेच की बघा नाशिक विभाग. प्रत्येक जिल्ह्याची यादी आता सांगण्यात आलेली आहे. बघा पहिला जिल्हा आहे नाशिक विभाग. आता बघा नाशिक विभागामध्ये द्राक्षे असतील, कांदा असेल, नगदी पिकाचे मोठे प्रमाणात नुकसान त्या ठिकाणी 2022ला तर 2023ला झालं होतं. तर शेतकरी मित्रांनो बघा आता त्या विभागातील शेतकऱ्यांना विशेष मदत त्या ठिकाणी मिळणार आहे. तुम्हाला बघा नाशिक विभागाला विशेष 12 तासामध्ये येत्या त्या ठिकाणी पीक विमा जमा होणार आहे. बघा, द्राक्षाचे निर्णय त्या विभागातून मोठ्या प्रमाणात नाशिकमधून होत असल्याने अवकाळी पावसामुळे त्या ठिकाणी खूप सारं नुकसान मागील 3 वर्षामध्ये झालं होतं. शेतकरी मित्रांनो बघा, आता त्यांची भरपाई पीक विमाचा दुसरा टप्पा म्हणजेच की बघा 75% अग्रणी पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्याच्या बघा खात्यात येत 12 तासामध्ये नाशिक विभागामध्ये तुम्हाला आता दिला जाणार आहे. शेतकरी मित्रांनो बघा, तुमच्या बँकाच्या खात्यावरती सोडले जाणार आहे. यामध्ये नाशिक विभागाचा समावेश आहे. बघा, नाशिक विभागातील जेवढे काही जे का खडूपडी गावे आहे बघा, खेडेबाडीचे गावं असतील, जेवढे काही त्या ठिकाणी बघा असतील यामध्ये समावेश असतील. शेतकरी मित्रांनो लक्षपूर्वक आहे का बघा, ते पुढे बघा सांगण्यात आलेले आहे की कोणते विभाग आहेत, लक्ष ठेवून त्यानंतर बघा विभाग आहे पुणे. आता पुणे, अहमदनगर, सोलापूर तसेच सर्वाधिक फटका त्या ठिकाणी तुम्हाला झाला होता. त्यामध्ये बघा तुम्हाला पीक विम्याचे आता लाभ आता त्या ठिकाणी मिळणार आहे. आता पुढील विभाग आहे शेतकरी मित्रांनो लक्षपूर्वक आहे का बघा, तो म्हणजे पुणे विभागामधील त्या ठिकाणी बघा अहमदनगर असेल, त्या ठिकाणी बघा सोलापूर असेल, शेतकऱ्यांची सर्वाधिक मदत त्या ठिकाणी आता मिळणार आहे. तुमच्या जिल्ह्यामध्ये नेमकी किती पीक विमा तुम्हाला आज या ठिकाणी मिळाला आहे ते सुद्धा समजू बघा समजणार आहे. त्यानंतर अहिल्यानगर बघा शेतकरी मित्रांनो, अहिल्यानगर जिल्हा आहे, तुमचा जिल्हा यामध्ये आहे का लक्षपूर्वक बघायचं आहे. शेतकरी मित्रांनो सर्व आता आधी बघा आता कोणत्या जिल्ह्यात किती पैसे मिळणार आहे हे सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो सर्वाधिक मदत त्या ठिकाणी अहमदनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळणार आहे, कारण अहमदनगर जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त नुकसान शेतकऱ्यांचे झालेले होते. आता शेतकरी मित्रांनो बघा ऊस असेल, बटाटा असेल बघा शेतकरी मित्रांनो, तर बघा तेल बियाणे पिकाचे नुकसान त्या ठिकाणी झालेले होते. आता समाजाला बघा त्यामुळे शेतकरी मित्रांनो तुम्हाला सुद्धा त्या ठिकाणी हा पीक विमा मिळणार आहे. आता शेतकरी मित्रांनो लक्षपूर्वक आहे का बघा, तुम्हाला जिल्हा यामध्ये आहे का. आता बघा या ठिकाणी अहमदनगर जिल्ह्यातील ऊस, बटाटा, तेलबियाण या मोठ्या पिकाचे नुकसान झाले होते. त्या ठिकाणी सरकारने सांगितले होते की यामध्ये आता पुणे जिल्ह्यातील जर बघा आता या पुणे विभागातील शेतकऱ्यांना सुद्धा ऊस उत्पादनासाठी आधुनिक तंत्रज्ञानाचा उत्सव त्या ठिकाणी आता देण्यात आले. तर पहा त्या ठिकाणी पीक विमाचा पुणे विभागातील अहमदनगर असेल, सोलापूर असेल देखील त्या ठिकाणी आता लाभ मिळतोय. आता बघा पुढील विभाग या ठिकाणी पाहून घेऊया शेतकरी मित्रांनो. आता शेतकरी मित्रांनो पुढील विभाग आहे कोल्हापूर. कोल्हापूर विभाग आहे. कोल्हापूर विभागात जर विचार केला तर बघा ऊस उत्पादन या ठिकाणी आता मोठ्या प्रमाणात लाभ सरकारच्या माध्यमातून तुम्हाला देखील आहे. बघा कोल्हापूर विभागातील सातारा असेल बघा, कोल्हापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सर्वात या लाभ मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो बघा, आता कोल्हापूर विभागामधून आता सर्व शेतकऱ्यांना सुद्धा आता लाभ मिळणार आहे. आता बघा, आता ऊस उत्पादन नाही तर बघा कापूस, हरभरा, ज्वारी जेवढी काही पिकाचे नुकसान झालं होतं, आता सर्वच अशा पिकासाठी शेतकऱ्याला आता पीक नुकसान भरपाई सरकारच्या माध्यमातून आता मिळणार आहे. बघा शेतकरी, परंतु जास्तीत जास्त त्या ठिकाणी ऊस उत्पादन शेतकऱ्यांना जास्त भरपाई या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. आता बघा शेतकरी बांधवांना बघा शेतकरी मित्रांनो, त्या ठिकाणी बऱ्याच शेतकऱ्यांना आता नुकसान भरपाई मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो बघा, आता छत्रपती संभाजीनगर सुद्धा, छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा आता नुकसान भरपाई शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. शेतकरी मित्रांनो, आता आपण यामध्ये काही जिल्हे सुद्धा सांगणार आहे. ते जिल्हे बघा, या जिल्ह्यातून तुमचं नाव असेल तर तुम्हाला पैसे मिळणार आहे. म्हणजे बघा, विभागातील अमरावती, बुलढाणा असेल, त्या ठिकाणी अकोला असेल, वाशिम असेल, यवतमाळ असेल, या जिल्ह्यामध्ये समावेश या ठिकाणी शेतकरी मित्रांनो आता या विभागामध्ये करण्यात आलेला आहे. बघा शेतकरी मित्रांनो, तो म्हणजे कापूस असतील, सोयाबीन असेल, या पिकाचा लागवड या ठिकाणी मोठ्या प्रमाणात होते दिसतंय. आता अमरावती विभागातील शेतकऱ्यांना सुद्धा या ठिकाणी विदर्भातील म्हणजेच की शेतकऱ्यांना आर्थिक संकटातून बाहेर काढण्यासाठी ही मदत त्या ठिकाणी बघा पुरवली जात आहे. शेतकरी मित्रांनो, आता या 12 तासाच्या आत तुमच्या बँक खात्यात डायरेक्ट पैसे जमा होणार आहे. शेतकरी मित्रांनो बघा, जर तुमच्या बँक खात्यात या 12 तासात पैसे जमा झाले असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच इन्फॉर्मेशनसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.